मित्रांनो, गॅलेक्सी S24 ultra phone सध्या मार्केटमध्ये खूप चर्चा होत आहे याची. S24 ultra हा फोन खूप बेटर फोन आहे, पण याची किंमतसुद्धा खूप जास्त आहे. 1,30,000पर्यंत हा फोन 512 GB स्टोरेजसोबत येऊ शकतो. मी या S24 अल्ट्राचा मोबाईल आज अनबॉक्सिंग करत आहे आणि S24 ultra हा फोन खूप चांगला फोन आहे, कारण ह्याच्यामध्ये फीचर्स AI features आहेत. यामध्ये जास्तीत जास्त तुमचं काम होण्याची शक्यता आहे. जसं की तुम्हाला कामासाठी जर मोबाईल घेत असाल तर हा फोन नक्की घ्या. तर तुम्ही बघू शकता जी मेटॅलिक बॉडी आहे <clears throat> आणि S24 अल्ट्रामध्ये तुम्हाला आणखी काय काय मिळतं ते आपण पाहूया. जसं तुम्ही पाहत आहात की याच्यामध्ये एक केबल आहे. अरे ओपन का नाही होत आहे? ओके, तर एक केबल आहे आणि शिवाय या केबलसोबतच <clears throat> तुम्हाला एक मॅन्युअल पण दिलेलं आहे त्यांनी आणि इथे पिन पण दिलेलं आहे सिम कार्ड काढण्यासाठी. शिवाय अजून तुम्हाला एक ब्रोशर, जसं की तुम्हाला एक मॅन्युअल त्यांनी सांगितलेलं आहे मोबाईलचं, पण जनरली आज कोण मॅन्युअल वापरतं, आजकाल कोणी मॅन्युअल वापरतच नाही. तर हा फोन आहे, हा फोन कसा यूज करतो आत ते आपण पाहूच या. तर हे केबल वगैरे आपण ह्या बॉक्समध्ये परत रिटर्न ठेवूया. तुम्ही समजलात की या बॉक्समध्ये ॲक्च्युली S24 अल्ट्रामध्ये काय काय येतं हे तुम्हाला कळालं. ह्यात AI features आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला इमेज एडिटिंग करणं इझी पडतं, स्टिकर्स वगैरे काढणे. शिवाय चंद्राचासुद्धा आम्ही फोटो काढलेला आहे. चंद्र पण जवळून खूप झूम केल्यानंतर खूप चांगला चंद्र दिसतो. मी आता हा S24 ultra wow चालू केलं तर मी टायटॅनियम ग्रे कलरचा हा मेटॅलिक बॉडी असलेला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आता हे मी अगोदर व्हिडिओ क्वालिटी आणि इमेज क्वालिटी तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीनं तुम्ही, आणि इतकं स्मूथ आहे ना फोन वापरायला, खूपच इझी वाटत आहे मला वापरायला. इथे मला एक एस पेन पण मिळतं, ते एस पेन तुम्ही घेऊन तुम्ही तुमचं एडिटिंग किंवा तुम्ही AIचं फीचर्स वापरू शकता. तुम्ही फोन वापरत असताना तुम्हाला जर कोणत्या गोष्टीचं एक टॅप करायचं असेल तर तुम्ही टॅप पण करू शकता. जसं की आता समजा तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल, जसं की आता मी इथे क्लिक केलं आणि इथे फेसबुकवर क्लिक केलं तर फेसबुकच्या रिलेटेड जितकी काही माहिती असेल त्या माहिती तुम्हाला डायरेक्ट इथे मिळते. पण माझं आता सध्या इंटरनेट बंद असल्यामुळे ती माहिती तुम्हाला पाहता नाही येणार. मी पुन्हा एकदा ह्या मोबाईलचा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ कसं कसं वापरायचं या बाबतीतसुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला देईन. पण हा तुम्ही पाहू शकता की इथे हा AI features ह्याच्यामध्ये आहेत भरपूर, अजून भरपूर काही आहे त्याच्यामध्ये. कॉलिंग फीचर्स आहेत, नोट्स पण तुम्ही लिहिताय तर तुमचं चांगला हँडरायटिंग करून तो नोट्स देतो. असे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे नोट्स किंवा तुमचे इमेजेस भरपूर साऱ्या असे गोष्टी हळूहळू मी अजून शिकतो आहे, कारण मी आत्ताच नवीन हा मोबाईल घेतलेला आहे. तर ब्लॉगिंग म्हणजे काय मी इथं लिहिलं तर ब्लॉगिंगचं एक प्रॉपर असं तुम्हाला एक व्यवस्थित असं शुद्धलेखन करून समराईज करून वगैरे हा देतो. छान फीचर्स आहेत. जर तुम्ही हा S24 ultra घेणार असाल तर तुम्ही नक्की घ्या, कारण तुम्हाला खूप युजफुल हा मोबाईल पडणार आहे. पण ह्याची किंमत खूप जास्त असल्यामुळे जास्तीत जास्त लोकं घेत नाहीत, पण घेतलात तर तुमचा खूप फायदा होईल, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज, त्यानंतर इमेजेस वगैरे सर्व काही करता येतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. हा मी अनबॉक्सिंगचाच व्हिडिओ बनवलेला होता. आणखी मी तुम्हाला डिटेल्समध्ये जर तुम्हाला सॉफ्टवेअर वगैरे पाहिजे असेल तर या मोबाईलच्या वरती मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवेन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.